हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवेत. सर्वप्रथम श्री स्वामी चरणी आणि माता लक्ष्मी चरणी सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. सगळ्या माझ्या ताईंच्या, मैत्रिणींच्या, भावांच्या सगळ्या चांगल्या इच्छा देवी लक्ष्मी आई आणि स्वामी समर्थ महाराज माऊली माझी सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच प्रार्थना करते. आणि इथं बघा पहाटं उठलेली आहे एकदम 4 वाजता आणि नाही का इथे मी आंघोळ वगैरे सर्वच आवरलेले आहे. आता इथे नाही का लेपन तयार करत आहे मी. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम नाही का गोमूत्र आणि गंगाजल टाकलेलं आहे, केंद्रातून आणलेलं आहे. केंद्राच्या बाहेर जी दुकानं असतात ना, म्हणजे आपलं केंद्राचं जे स्वामी समर्थांचे सगळे सामान भेटतं त्या दुकानातून आणलेलं आहे. आणि इथं लेपन तयार करायचं बघू शकतात तुम्ही, बाहेर अंधार आहे, भीत भीत नाही का अंगण पुसून वगैरे काढलं, गॅलरी वगैरे, कारण की भरपूर अंधार होता. आणि आमच्या इथे नाही का बिबट्या आल्याची चर्चा चालली आहे, त्याच्यामुळे मग भीत भीतच गॅलरी वगैरे पुसून काढली. नंतर थोडंसं आंघोळ वगैरे करूस तर का मग थोडंसं उजडलं. मग आले आहे बाहेर झाडांना पाणी घालायला. सर्व झाडांना पाणी घालून घेते मी. आणि मग आपल्याला उंबरठा पूजन करायचं आहे गुरुवार. बाहेरचं आटपलं की मग घरामध्ये नाही का दरवाजा लावून आतमध्ये निवांत पूजा करता येईल, म्हणून इथे मी नाही का पूजा करत आहे आज उंबरठ्याची. मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांची नाही का सुरुवात अशीच झाली असेल आज गुरुवारच्या पूजेची. लवकर उठणे, परत पूजेची घाई गडबड वगैरे, तसंच काहीच माझं आहे. मध्ये मध्ये मग चिऊला पण मला सांभाळायला जावं लागतं. ती उठून मम्मा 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 करत असते, त्याच्यामुळे नाही का मग तिच्याकडे पण जावं लागतं, एक दोन चक्कर मारावं लागतं. मग तिच्यावरून थोडंसं हात फिरवून तिला झोपून यावं लागतं. असंच काहीसं चाललं आहे माझं. ॲक्च्युली मला काही झाडं जी सुकलेली आहेत ना ती काढून टाकायची आहेत आणि व्यवस्थित नवीन वगैरे तुळस लावायची आहे, पण ते काय मला जमतच नाही आहे. ते बघू आता उद्या वगैरे जमलं तर तुळस वगैरे नवीन लावणार आहे. आणि ही जी जुनी तुळस आहे ना वाळलेली ती काढणार आहे. थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळे झाडांकडे झाडांची अशी अवस्था झालेली आहे. तर मी सगळं सामान आणलेलं आहे एका ताटात बाहेर. आणि इथं नाही का अगोदरच उंबरठा वगैरे पुसून घेतला आहे, त्यामुळे हळदीचं लेपन करते आहे डायरेक्ट. बघू शकतात तुम्हाला मी हळदीमध्ये गंगाजल आणि गोमूत्र मिक्स करून आणलेलं आहे. व्यवस्थित असं नाही का उंबरठ्याच्या वर 4 बोट गेलं पाहिजे, म्हणजे आपल्या चौकटीला आलं पाहिजे. तर मी बाहेर हळदी कुंकू लावून घेते, दररोजचंच काम आहे ते माझं, हळदी कुंकू वगैरे लावायचं. पण उंबरठा लेपन मी रोज करत नाही, गुरुवार ते गुरुवार म्हणू शकतात तुम्ही, असंच काही करते. पण रोज उंबरठा लेपन जमत नाही, मुलं असतात, मग रांगोळी पण रोज काढायला जमत नाही, ती मोडतात. रोज काढलेली रांगोळी टिकतच नाही. आता मी काढून जाईन आतमध्ये घरात आणि बाहेर येऊन बघ जाणार तर की स्वामी नाही का सगळी येऊन रांगोळी मोडून जातो. मग ॲटलिस्ट 8-9 वाजेपर्यंत त्यांना मी कोंडूनच ठेवणार आहे, आज बाहेर येऊ देणार नाही आहे. रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मग सगळं व्यवस्थित दरवाजा लावून घेतलं की मग एकदा 8-9 वाजेपर्यंत काढणार नाही आहे मी. माझं रांगोळी काढण्याचा काहीच फायदा होत नाही, बघू शकता. तीच पण नाही का मुलं येतात पटकन मोडून जातात, मग ते असं वाटतं की अरे नाही काढलेलं बरं, म्हणून मग काढतच नाही कधी कधी. पण आता सणावाराला काढावंच लागतं, चांगलं वाटतं दारात, नाही तर ती शोभा वाटत नाही. तर इथं मी नाही का रांगोळीचं काढलेलं आहे, गोपावलं आणि लक्ष्मीची पावलंच काढलेले आहे, जास्त काही काढलेलं नाही आहे. आणि उंबरठा नाही का मार्बलचा असल्यामुळे ते हळदीचं लेपन केलं ना तरी ते व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे नाही का मग ते थोडंसं हळदी कुंकू लावलेलं आहे आतमध्ये पण उंबरठ्यावर. आणि तिथे हळदी कुंकू लावून थोडीशी तांदूळ अक्षदा टाकते मी, प्रत्येक ठिकाणी टाकते अक्षदा, रांगोळीवर पण अगदी अक्षदा टाकते मी. आणि हळदी कुंकू लावून तिथे फूल वगैरे ठेवले दोन्ही साईडला पण चौकटीवर लावते, वरच्या बाजूला पण मी हळदी कुंकू लावते दोन्ही चौकटींना. ॲक्च्युली नाही का ते कॅमेरा आतमध्ये ठेवल्या, मोबाईल आतमध्ये ठेवल्यामुळे नाही का ते व्यवस्थित शूट करता आलं नाही आहे. पण मी चौकटीला नाही का दोन्ही बाजूला पण हळदी कुंकू लावते. आता मी त्याच्यामध्ये नाही का रंग भरत आहे. रंग भरले की थोडं छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि इथं काही स्वामी ठेवणार नाही उठल्यावर, तरी पण मी थोडेसे हलके फुलके रंग भरलेले आहेत. काही लोकांची परिस्थिती असते, काही लोकांची परिस्थिती नसते. मग परिस्थिती नसल्यावर आपण दुःख करत बसायचं नाही, तर आपण त्याच्यातून मार्ग काढायचा, हेच माझ्या आईने शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे नाही का परिस्थितीचं दुःख न करता आपल्याकडे जे आहे ना त्याच्यामध्ये आनंदी राहायला शिकलेले आहे मी. आणि त्याच्यातनं आनंद द्यायचा सगळ्यांना, हेच शिकवलेलं आहे मला. त्याच्यामुळे मग मी नाही का परिस्थिती नाही म्हणून दुःख करत बसत नाही, जे आहे ना त्याच्यातच आनंद मानते, जे आहे ना त्याच्यातच समाधान मानते. माझं रेंटचं घर आहे म्हणून मी काही दुःखी नाही आहे, रेंटच्या घरातसुद्धा राहून मी आनंदी आहे. पण जे स्वतःचं होईल तेव्हा होईल, पण आता जे सध्या आनंदी राहायचं. मी काल गेले होते नाही का तिथे बाजारात, थोडंसं मला सामान आणायचं होतं मार्गशीर्ष गुरुवारचं. तर मुखवट्याचं किमती काहीच्या काही होत्या, 350 रुपये वगैरे. मग मी विचार केला, जे आपल्या घरात आहेत ना मुखवटे, त्या मुखवट्यांनाच पूजायचं, ती पण आपण लक्ष्मी म्हणूनच पुजतो ना आपल्या घरातली, तर ही ती आपण लक्ष्मीचीच पूजा करणार आहोत, तर तीच त्याच मुखवट्याला पूजायचं म्हणून नाही का मी घरच्या मुखवट्यांना पूजलेलं आहे. जास्त काय असं हे केलेलं नाही आहे, आणलेलं नाही आहे बाजारातून. तुम्हाला मी दाखवेन. जे माझं ओरिजिनल मंगळसूत्र आहे ना, एकच आहे, तेवढंच मी घातलेलं आहे. आणि चिवचं जे होतं ना छान असं चिवचं आर्टिफिशियल नाही का गळ्यातलं आहे, तेच घातलेलं आहे. ती पण माझी कन्या आहे, ती पण लक्ष्मीच आहे माझी, त्याच्यामुळं नाही का मी हे नाही केलेलं, मग तेच घातलेलं आहे. आणि साधी सिंपल बघा, फक्त कमळाची रांगोळी काढलेली आहे, साधा सिंपल कमळ काढलेला आहे. आणि तुम्हाला दाखवते मी माझी उंबरठा पूजन झालेलं आहे, किती छान वाटते बघा तुम्ही.
थोडा वेळ ठेवणार आहे दरवाजा उघडा, मग नंतर 5-10 मिनिटांनंतर लावून घेणार आहे. अजून मुलं पण झोपलेली आहेत, अंधार आहे बाहेर आणि हळूहळू उजेड होतं आहे. तुळशीची पण पूजा झालेली आहे. आता आतमध्ये घरामध्ये नाही का, आतमध्ये घरात आले आणि आतमध्ये नाही का देवपूजा वगैरे करायला लागले. सगळे देव आता काढलेले आहेत, स्वच्छ करायचे आहेत सगळं, बघू शकतात तुम्ही. देवपूजा वगैरे करणार आहे. आपली परिस्थिती नाही म्हणून नाराज होण्यापेक्षा नाही का, जे आहे ना त्याच्यातच समाधान राहायचं. आणि समाधानी राहिल्यामुळे नाही काय होतं माहिती आहे का, आपण पण खुश राहतो आणि आपल्या परिवारात सुद्धा खुशी ठेवतो. त्याच्यामुळे नाही का आपण नाराज नाही व्हायचं. बघू शकता इथे आता मी पूजेसाठी नाही का मार्गशीर्षच्या गुरुवारच्या पूजेसाठी इथे मागे बॅकग्राऊंड तयार केलेला आहे. म्हणजे थोडंसं नाही का पिस्ता वगैरे होता माझ्याकडे, त्याची टरफल होती ना, त्याच्यापासून असं डेकोरेशनसारखं केलेलं आहे. पण ते पूर्ण प्रॉपर झालेलं नाही आहे, अजून अर्धं सामान लावायचं आहे त्याला म्हणजे डेकोरेशनला. तर माझ्याकडे माळा होत्या दोन, ह्याच्या भेटत नाहीत का त्या आपल्या झेंडूच्या फुलाच्या माळा रेडीमेड, त्या माळा होत्या दोन, पण त्या कुठे ठेवल्या आहेत मला ते सध्या भेटत नाही आहेत. पण ते नंतर मी शोधून काढून लावणार आहे त्याला. आज पहिला गुरुवार आहे, घाई गडबड झालेली आहे, त्याच्यामुळे मी ते लावलेलं नाही आहे, नंतर लावणार आहे. म्हणून पूर्ण डेकोरेशन तिथेच ठेवणार आहे हे, म्हणजे महिनाभर आपल्याला काड घाल नको म्हणजे महिनाभर आपल्याला पूजा वगैरे करता येईल. त्याच्यानंतर मी हे पण करणार आहे, परत आपल्या वैभवलक्ष्मीचे शुक्रवार करणार आहे, त्याच्यासाठी पण आपल्याला कामाला येईल म्हणून नाही का इकडे ठेवलेलं आहे. आणि पूजेचं तोंड माझ्या नाही का उत्तरेकडे झालेलं आहे. मी सांगते 4 ते 5 वर्ष झाली मी केलेली नव्हती पूजा, कारण की माझी ट्रीटमेंट चालू होती, मग मी प्रेग्नेंट राहिले आणि मग लहान मुलं होती 2 वर्षाचे, त्यामुळे मी ते तेव्हा केलं नाही. म्हणजे 4-5 वर्ष कंप्लीट झाली नाही माझ्याकडून ही पूजा. तर आता मी आज ह्या वर्षी पहिलं करत आहे, सुरुवात करत आहे. पण मी नाराज झालेली नाही आहे. अगदी माझ्याकडे मुखवटा नसला असताना तरी मी एवढ्याच आनंदात राहिले असते, कारण की अगदी तांब्यावर नारळ आणि त्याला ढाळा ठेवला ना तरी माता लक्ष्मी खुश होते. असं नाही की आपण तामझाम करून जास्त पूजा मांडली तरच माता लक्ष्मी खुश होते, असं नाही आहे. माता लक्ष्मी फक्त मग आपल्या नाही का मनातला भाव पाहते, कोण कशी पूजा करतोय, कोण कशी पूजा करतोय. मनात भाव चांगला असला ना की कशाही पूजेत माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि इथे नाही का आमच्या इथे उद्यापासून गुरुचरित्र पारायण चालू आहे केंद्रामध्ये नाही का, त्याचं ती जनजागृती करायला लागलेली आहे. त्याच्यामुळे थोडासा नाही का त्यांचा आवाज येतो आहे गाण्याचा. बघा ना किती छान हे आहे. मी व्हॉइस ओव्हर करत आहे आणि स्वामी स्वतः स्वामींचं स्मरण करून देत आहेत. गुरुवार आहे आज, महालक्ष्मीची पूजा, परत गुरुवार स्वामींचा गुरुवार, सगळं किती छान योगायोग होतं नाही का. आणि त्यातनं आपण लवकर उठलेलं आहे. लवकर उठायची आज म्हणजे हे होत नव्हतं, कारण की मी झोपलेच आहे, एक वाजता झोपले आहे मी. मुलं झोपतच नव्हती लवकर, की काही केल्या मुलं झोपत नव्हती. आणि 4 वाजता नाही का अलाराम लावलेला होता 4चा, तर उठावंसं वाटत नव्हतं. पण नाही का मी म्हणलं मनातल्या मनात आता नाही उठले तर कधीच नाही उठणार, सकाळी उशीर होईल म्हणून नाही का पटकन उठून घेतला. आणि इथं नाही का मी डायरेक्ट आता पूजा मांडणी करत आहे. सगळ्या देवांना देव उजळवले वगैरे सर्व, देवारा वगैरे स्वच्छ केलेला आहे. आणि इथं नाही का मुखवटे वगैरे सगळं व्यवस्थित लावून घेते. जे माझ्याकडे आहे ना मी त्याच्यातच पूजा मांडणार आहे, जास्त हे करणार नाही आहे तामझाम. अगदी माझी साधी सिंपल पूजा आहे, साधी सिंपल सोवर म्हणतात ना तशी पूजा आहे. आणि इथं धनलक्ष्मी कुंचन भरत आहे मी, स्वच्छ केलेला होता तो. गुरुवार पण आहे आणि महालक्ष्मीचा वार आहे म्हणून नाही का मग आज भरत आहे. आणि उद्या भरते की नाही माहिती नाही, पण आज तर नक्की भरलेला आहे. म्हणजे कधी कधी मला वेळ भेटत नाही मुलांमुळे, आणि मग भरताना नाही का मनातल्या मनात चालू आहे. बघू शकतात तुम्ही, श्री महालक्ष्मी देवी आहे नमः, श्री महालक्ष्मी देवी आहे नमः. कोणी कोणी नाही का गुरुवारी केस धुवत नाहीत, घर पुसत नाहीत, कपडे धुवत नाहीत, पण मला नाही का गुरुवारी केसावरून घेतल्याशिवाय असं म्हणजे वाटत नाही की उपवास आहे माझा, म्हणून मी घेतलेला आहे. आणि उपवास होता शिवाय, त्याच्यामुळे नाही का असं मन प्रसन्न राहत नाही, मग मी केसावरून घेतलेला आहे, बघू शकतात. आणि केस ओलेच आहेत, तसेच अडकावले आहेत. आणि मग पूजा वगैरे करून घेणार आहे, मग नंतर मग स्वयंपाकाला लागणार आहे. आणि त्यातनं आज चिऊचे पप्पा येणार आहेत 8 दिवसानंतर, त्याच्यामुळे मग मला स्वयंपाक करावाच लागणार आहे प्रॉपर सर्व. सगळी माझी पूजा वगैरे सर्व आवरून घेते, मग नंतर तुम्हाला भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. आणि नाही का इथे माझी स्वामी माता लक्ष्मीजवळ आणि स्वामी समर्थां माऊलीजवळ माझी हीच प्रार्थना आहे की माझ्या सगळ्या ताईंच्या, मैत्रिणींच्या, दादांच्या, भावांच्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत माता लक्ष्मी आणि स्वामी समर्थ माझी माऊली, हीच प्रार्थना आहे त्यांच्या चरणी.